जय श्री राम. आज सगळ्यांना गुड मॉर्निंग. मी सुशांत गरंडे आपल्या महाराष्ट्र ड्रायव्हिंग व्लॉग्समध्ये सगळ्यांचं स्वागत करतोय. आपलं चॅनल आहे ड्रायव्हिंगचं, त्यामुळे आपलं लोकेशन वाचत्याबरोबर ड्रायव्हिंग रस्त्यावर गाडीमध्ये असं सगळे आपलं लोकेशन असत्या. तर आज आहे 3 मे आणि मागचा व्लॉग आपला आहे अहमदाबाद वेंगुर्ला ते महाराष्ट्र बॉर्डर. मग आता महाराष्ट्र बॉर्डरपासून तिथं आपण व्हिडिओ एडिट केला होता आणि आता आपण आहे राजकोटमध्ये. कारण जे आपण महाराष्ट्र बॉर्डरपासून निघलो तिथून जे आपल्या मोबाईलमधलं चार्जिंग, आपल्या गाडीमधलं चार्जिंग खराब झालं आहे, त्यामुळे मोबाईलमध्ये चार्जिंग कमी होतं. महाराष्ट्र बॉर्डरपासून आपण आलो राजकोटला अमरेलीमध्ये. अमरेलीमध्ये गाडी खाली केली, आंब्याची गाडी. आंब्याची गाडी खाली करून आपण परवा दिवशी गाडी खाली केली आणि परवा दिवशी आपण अमरेलीमध्येच मुक्काम टाकला होता. आणि काल सकाळी आपण सकाळी 5 वाजता साटर मारून इथे राजकोट आलेला आहे. आणि राजकोटला तर काल काय नियोजन आपलं झालं नाही भरायचं. आणि आज आता आवरून फ्रेश होऊन आपण आता बसलेलो आहे गाडीमध्ये. गाडीमध्ये अगरबत्ती पण केलेलं आहे. आता सगळं साफ करून अगरबत्ती करून आपण गाडी फ्रेश होऊन आता बसलेलो आहे. आता 10-11 वाजता ट्रान्सपोर्टवाला येईल. ट्रान्सपोर्टवाला तर ट्रान्सपोर्ट पाठीमागेच आहे.
आलाय पण झाडा लागला.
हा आलाय पण झाडा लागलाय, त्यामुळे आता बसा आपण इथंच. आणि आपण आहे सध्या राजकोटमध्ये रिंग रोडमध्ये, रिंग रोडच्या जरा पुढं इथे हे ट्रान्सपोर्ट नगर आहे आणि आपण थांबले ट्रान्सपोर्टलाच. राजकोटमध्ये राधा कन्हैया राधाकृष्ण ट्रान्सपोर्ट म्हणून आपण ट्रान्सपोर्ट थांबवलेला आहे. दोघा तिघांना आपल्याला यांचा नंबर दिला होता, त्यामुळे आपण आता इथेच येऊन थांबलेला आहे. कारण जिथं आपण गाडी खाली होती अमरेलीला, तिथं माल निघत नाही. तिथून 120 किलोमीटर आपण एमटी आलो राजकोटला. राजकोटमधून माल निघतोय, राजकोटमध्ये ट्रान्सपोर्ट आहेत. आता बघायचं आज काय नियोजन होतंय. नशिबानं लवकर आज मिळावं भाडं आपल्याला. आपल्याला आता दिवस या ट्रिपचा चालला असेल, एक चौथा पाचवा दिवस आपला असेल. वेंगुर्लामध्ये गाडी भरली, वेंगुर्लामधनं राजकोटमध्ये गाडी खाली केली, अमरेलीला खाली केली आणि अमरेलीपासून आता राजकोटला आपण आलेलो आहे. तर आता आज पण आपलं चार्जिंग कमीच आहे, पण आपल्या ट्रान्सपोर्टला चार्जिंगचं सगळं सोय आहे, त्यामुळे व्लॉग आपण आज चालू करतोय. तर व्लॉग फक्त आपण आपण अपलोड केलेला आहे, तो पण लाईक शेअर करत जावा आणि जे व्हिडिओ बघतात त्यांनी सबस्क्राईब करत जावा. कारण आता तुम्हाला सगळ्यांना जे आपल्या गाडीबद्दल माहिती आहे ते पूर्ण माहिती आता मिळत जाणार आहे आणि ते पण मराठीमध्ये, एकदम पूर्ण शुद्ध मराठीमध्ये आपल्याला माहिती मिळणार आहे. आपलं चॅनल मराठी चॅनल आहे, दोघा तिघांचे चॅनल आहेत मराठीमध्ये, काय विषय नाही. आणि आपण पण आहे मराठी.
हे अशी लोकेशन आहे आणि हा रोड आहे तो अहमदाबादचा मेन रोड आहे. राजकोटपासून अहमदाबादला जाणारा मेन रोड आहे. इथून अहमदाबाद राहिले आता फक्त 200 किलोमीटर आहे फक्त म्हणायचं, कारण आपण एवढं फिरतोय एका ट्रिपला आपलं 2,000 ते 3,000 रुपये, 2,000 ते 3,000 किलोमीटर आपलं रनिंग असते. त्यामुळे 100-200 किलोमीटर आपल्याला काय सुद्धा वाटत नाही. आणि हा इथं फ्लायओव्हरचं काम चालू आहे. आणि ही पुढची गाडी आहे ती आहे औरंगाबादची गाडी, ते पण आपल्याच ट्रान्सपोर्ट थांबलेलं आहे. आणि इथं पाठीमागे ट्रान्सपोर्ट आहे, ट्रान्सपोर्ट पण दाखवतो परत. आता इथं अगरबत्ती लावलेली आहे. अगरबत्ती संपली की जायचं, नाश्ता करायचा मस्तपैकी आणि मग परत आपण येऊन बसायचं ट्रान्सपोर्टला. अगरबत्ती का संपवायची तर काय इस्तो असतोय, जर इस्तो जर पडला बिडला खाली तर काय तर होण्याची शक्यता असते. त्यामुळे आपण बसून अगरबत्ती संपून मगच जायचं. आपण पण जरा काळजी घ्यायला लागत्या, नाहीतर मग काय जर झालं बिलं तर परत मग लय ताप होतोय. आणि ही आपली गाडी आयशरचा घोडा, 12 टनी 22 फुटी घोडा. आणि हे आपले ड्रायव्हर सरताजभाई निवांत बसलेत पंखा खात. राधे कृष्णा रोडवेज. इथं आपल्या भारताचा मॅप आहे. इथून पुढे गेले की राजकोट 2 ते 3 किलोमीटर आणि इकडे अहमदाबाद. आणि या फ्लायओव्हरचं काम चालू आहे. राजकोटच्या रिंग रोडपासून आलं की पहिलं फ्लायओव्हरचं काम चालू आहे. तिथं हे सगळे ट्रान्सपोर्ट लाईन आहे. आणि हे मध्ये जे दिसतंय राधेकृष्णा रोड लाईन्स, तिथं आपल्या गाडीचा नंबर लावलेला आहे आणि आपली गाडी इथं उभा आहे. पुढे जी आयशर दिसत्या ती आपलीच आहे. गाडी पूर्ण पॅक आहे आपली. आणि आता टाईम वाजले 6 वाजले. आता काल पण आपला इथं मुक्काम पडला होता आणि आज पण इथं मुक्काम पडते असं वाटतंय, कारण राजकोटचं जे ट्रान्सपोर्ट लाईन आहे ते पूर्ण शांत आहे. दोघा तिघांना आपण फोन केला होता ट्रान्सपोर्टला, त्यांच्याकडे पण काय माल नाही आहे असा विषय झालेला आहे. आता इथून बघायचं काय होतंय. तरी आपली बाहेरून पण लिंक चालू आहे, तरी पण आता बघूया लवकर मिळाल तर आपलं बरंच आहे. इकडे अहमदाबादला राजकोटला 1 ते 10 तारखेपर्यंत जरा मार्केट शांत असतंय आणि परत 10 तारखेनंतर जरा मार्केट चांगलं चालू होते. आपली पूजा.
रिक्षांचं प्रमाण इकडे भरपूर आहे. आपलं बुलेट गाडीचं इंजिन असते, त्याला इंजिन पुढे जोडतात आणि मागे ॲक्सेल देऊन त्याला 2 चाकी बुलेटची 3 चाकी रिक्षा करतात त्याला, असा विषय आहे. इकडे प्रमाण त्याचं भरपूर आहे. आणि ही आपलीच गाडी पाठीमागं आहे. आज पण काय मुक्कामचा आपलं असं वाटतंय मला, तरी बघा आता काय कसं होतंय.
A few moments later.
आत्ता वाजले 10 आणि हे आपल्या यूट्यूब चॅनलला, हे आपले channel Sushant Garande Maharashtra driving vlogs. आणि गाडी भरली, गुजरातमधून रिटर्न प्रवास चालू. या व्हिडिओला आपल्या माऊली, जे इस्लामपूरचे माऊली भाऊ आहेत, माऊली भाऊ 2627 इंस्टाग्राम अकाउंट, जे पूर्ण महाराष्ट्रामध्ये फेमस आहेत, त्याने आपल्या व्हिडिओला कमेंट केल्या बिग फॅन भाऊ. खूप भारी वाटलं आपल्याला, कारण एवढे मोठे जे माणूस आहेत त्याने आपला व्हिडिओ बघून कमेंट केलं म्हणजे खूप मोठं आपली गोष्ट आहे. तर त्यांचं मनापासून धन्यवाद. आणि हे त्यांचं पण अकाउंट आहे, माऊली भाऊ 2627 ट्रक व्लॉग्स. त्याने पण व्हिडिओ करतात. राजस्थान ते कोल्हापूर प्रवास भाग 2, राजस्थान ते कोल्हापूरचा प्रवास, हे सगळे यांचे व्हिडिओ आहेत. त्यांचं मग आता नवीन अकाउंट आहे, त्यांना पण नक्की सबस्क्राईब करा. आणि खरंच खूप भारी वाटतं आहे त्यांची कमेंट आल्यामुळे आपल्याला. आणि आपल्या चॅनलचे आता हे यूट्यूब स्टुडिओ, आपल्या चॅनलचे 310 सबस्क्राईब पूर्ण झालेत आज. तर जे कोणी व्हिडिओ बघते त्यांनी पण नक्की सबस्क्राईब करा. आज तर काय आपला दिवस हायसा गेलेला आहे. आज आपला मुक्काम जरा राहिला राजकोटमध्ये. आता व्लॉग इथेच, इथल्या आपण आज व्लॉग इथेच एंड करायचा. आणि उद्यापासून नवीन मॉर्निंग, नवीन दिवस आणि व्लॉग परत हा आजचा चालू व्लॉग. हे असं आपलं एवढं आता हे चालू आहे. हळूहळू व्ह्यूज वाढत आहेत, सबस्क्रायबर वाढत आहेत. हे हॉटेल आहे पवन हॉटेल म्हणून, आणि इथे आपण जेवण करतोय. 2 दिवस झालं. जेवण एकदम क्वालिटी आहे भारी. आणि इथं आपली गाडी. आज तर आपला आता मुक्काम इथेच आहे, झोपाच गाडीमध्ये. आता गाडी भरल्यानंतर टेन्शन वाढतंय, बसून बसून वैताग होतंय, गाडी भरायला पाहिजे लवकर. आता उद्या सकाळी बघायचं काय होते दुपारपर्यंत, नाहीतर मग इथून जायचं अहमदाबादला आणि अहमदाबादच्या ट्रान्सपोर्टमधून मग गाडी लोड करायची.
तर आता वाजले 11. आता जायचं, झोपायचं आणि सगळ्यांना गुड नाईट. लहरों से डरकर नौका पार नहीं होती और कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. सकाळ सकाळी आपल्याला मोटिवेशनचं वाक्य मिळालं आहे या ट्रकवर. राजस्थानची ट्रक आहे आणि जय मेवाड. मेवाड तिथलं राजस्थानमधलं फेमस हे असते. राठोडची गाडी आहे, RG 06. लहरों से डरकर नौका पार नहीं होती, कोशिश करने वालों की कभी हार नहीं होती. आणि ते पण बरोबरच आहे, काय चूक नाही. प्रयत्न केला तर नक्की यश मिळतेच. आणि आपला दिवस चालू, आंघोळ करून फ्रेश आपण आणि गाडी पण सगळी साफ करून ठेवलेलं आहे आपण आता. आत्ता जस्ट आपण इथं वर आंघोळीची सोय आहे, या हॉटेलच्या वरती आंघोळीची सोय आहे. जाऊन गार पाण्यानं मस्तपैकी आंघोळ करून कपडे धुवून टाकून एका दिवसाची आपण आता आवरून फ्रेश झालेला आहे. आणि आज आहे शनिवार. इथे मागेच एक हनुमानचं मंदिर आहे, तिथे पण आपण दर्शन करून येऊया मस्तपैकी आज शनिवारी. आणि सांगूया लवकर गाडी भरू दे, आजच्याच आम्हाला निघू दे, बरोबर आहे का नाही? तर जाऊया आता, आवरलंय तसं आणि फ्रेश होऊन ट्रान्सपोर्ट उघडेल, मग ट्रान्सपोर्टला बसूया. मग काय भाडं निघालं तर निघालं, आज निघणार 100%. आता कुठला येतो? जय श्रीराम. तर मागं आपण दर्शन करून झालेलं आहे आपलं आणि दर्शन तर एकदम व्यवस्थित झालंय. चल तर गार पाणी पिऊया. ते हे पाठीमाग मंदिर आहे, बजरंगबलीचं मंदिर आहे, हनुमान मंदिर. आणि आज शनिवार आहे, बरोबर आपलं जुळलेलं आहे आपलं दर्शनाचं. जय श्रीराम. श्री सात हनुमान सत्याचे. तिथं आतमध्ये मंदिर सात मूर्ती आहेत हो. बघितलं काय? हां, नाही नाही, आत ते तिथं लिहिले का ना सात हनुमान, तिथं आत सात हे आहेत, पंचमुखी नाही सातमुखी आहेत. इथं आपली गाडी पुढे ये आणि हे आपला अहमदाबादचा रोड आणि मागे दर्शन करून झालेलं आहे सातमुखी हनुमानचं.
आता फर्स्ट क्लास पहिला.
आता सरळ जायचं पहिला.
ट्रान्सपोर्ट उघडलेला आहे, पण अजून काय झटलट चालू आहे, त्यामुळे आपण जायचं नाश्ता करून येऊया पहिला मस्तपैकी. आणि ही आपली गाडी इथं ट्रान्सपोर्ट राधाकृष्णा रोड लाईन्स आपण अजून ट्रान्सपोर्टलाच आहे. आणि आता टाइम झाले 6 वाजले. राजकोटनं आपल्याला दत्तक घेतलं असं वाटायला लागले. आजचा आपला हा तिसरा दिवस मुक्काम आहे राजकोटमध्येच, कारण इथून मालच निघून झालाय कुठला. आणि एक माल निघाला सोलापूरचा, तो आपल्याला काय परवडत नाही सोलापूरचा माल, त्यामुळे ते घेतला नाही. आणि परत एक गोव्याचा माल निघाला होता, पण त्या पार्टीने परत काय फोन उचललेच नाही. आणि परवा आपण गाडी खाली गेली होती. एक तिसरा दिवस आपला इथं आता, आणि आज पण आपला मुक्कामचा आहे. इथे आपण जेवण केलं आहे पाठीमागं, आणि गाडी आपली रस्त्याच्या पलीकडे आहे. एक काल आपण व्लॉग चालू केला होता, काल पण काय संदेश शेवट केला नाही. आणि आज दिवसभर आपण काय नाही, ट्रान्सपोर्टलाच आपण बसलेलो, फक्त बसायचं, भाडं जे निघेल ते निघेल असं आपलं चालू आहे. तरी 2-3 ट्रान्सपोर्टला आपण बाहेरून पण फोन लावलेत, पण इकडे इलेक्शन चालू आहे. आपल्या महाराष्ट्रामध्ये पण इलेक्शन आहे आणि इथलं पण इलेक्शन चालू आहे. 7 तारखेला इथे इलेक्शन आहे. इलेक्शनमुळं जे आपले चेकपोस्ट असतात तिथं चेकिंग जोरात चालते, कॅश घेऊन जायचं नाही असं हे असते. आणि कॅश न नेण्यामुळे जास्त चलन पूर्ण बंद आहे, आणि चलन बंद असल्यामुळे पण जरा मार्केट शांत आहे. इलेक्शनचा असा इफेक्ट असतोय, त्यामुळे इलेक्शन लागल्यामुळे आपल्याला ते एवढे दिवस बसायला लागायला लागले. तिसरा दिवस मुक्काम आपला, आणि गाडी खाली करून चौथा दिवस. आता उद्या पाचवा दिवस लागेल आपल्याला. आता उद्या बघायचं लास्टपर्यंत, उद्या संध्याकाळीपर्यंत बघायचं. संध्याकाळपर्यंत भाडं नाही मिळालं तर डायरेक्ट आपण अहमदाबाद गाठायचं. मग इथून काय माल निघणार नाही, डायरेक्ट अहमदाबादला गाठायचं. अहमदाबादला आपल्या ट्रान्सपोर्टला आपण जे आपलं रेग्युलर थांबतोय भवानी पार्किंगला, त्या ट्रान्सपोर्टला थांबायचं. तर आता हा व्लॉग इथेच एंड करूया. आणि व्हिडिओ आवडत असतील तर नक्की लाईक, शेअर आणि कमेंट करा. काल आपली जशी माऊली भाऊनी कमेंट केली होती तसं आपल्याला कमेंट करा, आपल्याला पण जरा भारी वाटते. आणि सबस्क्राईब करत जावा. काल 310 होते, आज 315 आहेत. आज 5 लोकांनी सबस्क्राईब केलेलं आहे, त्यांचं पण स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये. आपण काय दिवस आपला ट्रान्सपोर्ट चालला आहे, त्यामुळे काय दाखवायसारखं मिळालं नाही. ज्यावेळी रूट चालू असते, जेव्हा आपण रूटला जातोय गाडी भरून गाडी खाली करायला, ते लोकेशन आपण काय तर नवीन नवीन दाखवतोय, नवीन नवीन सांगतोय आपण. पण आता सांगायलाच काय नाही आणि दाखवायलाच काय नाही, असा विषय झालेला आहे. तर गाडी भरली तर नक्की आपण नवीन नवीन दाखवायचा प्रयत्न करूया आणि नक्की बघत जावा व्हिडिओ आपले. तर आता सगळ्यांना गुड नाईट आणि धन्यवाद.